नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Master Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती. बियर हा जगभरात लोकप्रिय पेय आहे. यामध्ये विविध पोषक घटक असतात जे शरीरासाठी फायदेशीर ठरू शकतात. मात्र बियरचे फायदे केवळ योग्य प्रमाणात सेवन केल्यावरच मिळतात. अधिक प्रमाणात सेवन केल्यास हानिकारक ठरू शकते. चला बियरचे 10 फायदे सविस्तरपणे जाणून घेऊया. बियरमध्ये अँटीऑक्सिडंट्स, फ्लेवोनॉइड्स आणि व्हिटॅमिन्स असतात जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. बियरमधील चांगल्या प्रकारच्या कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढवते, जे हृदयविकाराचा धोका कमी करते. संशोधनानुसार नियमितपणे मोजक्या प्रमाणात बियर पिणाऱ्या व्यक्तींना हार्ट अटॅक होण्याची धोका कमी असतो. बियरमध्ये सिलिकॉन या महत्त्वपूर्ण खनिजाचे प्रमाण असते, जे हाडांच्या मजबूतीसाठी उपयुक्त आहे. सिलिकॉनमुळे हाडाची लवचिकता आणि घनता सुधारते. विशेषतः महिलांसाठी हाडांशी संबंधित आजार जसे की ऑस्टिओपोरोसिस याचा धोका कमी होतो. बियर किडनीसाठी फायदेशीर मानली जाते. बियर पिल्यास लघवीचे प्रमाण वाढते, ज्यामुळे किडनीतील अपायकारक घटक बाहेर टाकले जातात. एक अभ्यास दर्शवतो की नियमित प्रमाणात बियर पिणाऱ्या लोकांमध्ये किडनी स्टोन होण्याचा धोका 40% कमी होतो. बियरमध्ये असणारे नैसर्गिक फायबर वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी करण्यास मदत करते. वाईट कोलेस्ट्रॉल कमी झाल्यामुळे हृदय व रक्तवाहिन्यांचे आजार होण्याचा धोका कमी होतो. चांगल्या प्रकारच्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते. बियरमध्ये असणाऱ्या घटकांमुळे मेंदूच्या पेशींचे संरक्षण होते. नियमित प्रमाणात बियर पिणाऱ्यांमध्ये अल्झायमर आणि डिमेन्शियाचा धोका कमी होतो. बियरमधील सिलिकॉन मेंदूतील हानिकारक धातूंना बाहेर टाकते, ज्यामुळे स्मरणशक्ती सुधारते. बियरमध्ये नैसर्गिक हॉप्स असतात, जे शांत झोपेसाठी उपयुक्त असतात. हॉप्समध्ये मेलाटोनिनसारखे घटक असतात, जे झोपेमध्ये मदत करतात. बियर पिल्यानंतर मानसिक ताण कमी होऊन शरीराला विश्रांती मिळते. बियरमधील अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स त्वचेसाठी फायदेशीर ठरतात. बियर त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवते आणि वृद्धत्वाचे प्रमाण कमी करते. बियरमधील बी व्हिटॅमिन्स त्वचेला तजेलदार ठेवतात आणि चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास मदत करतात. बियर पिण्यामुळे मेंदूत डोपामाइन या रसायनाचे प्रमाण वाढते, जे मानसिक ताण कमी करते. एका संशोधनानुसार थोड्या प्रमाणात बियर घेतल्यानंतर व्यक्ती अधिक शांत आणि समाधानी वाटते. ताणतणावामुळे होणाऱ्या आजारांपासून बचाव होते. बियरमध्ये फायबर आणि प्रीबायोटिक्स असतात, जे पचनतंत्रासाठी फायदेशीर आहेत. बियर पिल्याने जठरातील पाचक रसांची निर्मिती होते, ज्यामुळे अन्न पचण्यास मदत होते. अपचन, बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांवरही उपयुक्त ठरते. संशोधनानुसार योग्य प्रमाणात बियर पिणाऱ्यांमध्ये टाईप 2 डायबिटीसचा धोका कमी होतो. बियरमधील घटक शरीरातील इन्सुलिन संवेदनशीलता सुधारण्यास मदत करतात. मात्र मधुमेही रुग्णांनी बियर पिण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. बीअर पिण्याचे तोटे. बियरमध्ये जास्त अल्कोहोल असतं, त्यामुळे माणसाचा लवकर मृत्यू होण्याची शक्यता असते. वारंवार बियर प्यायल्यामुळे त्याचं व्यसन लागण्याची शक्यता असते.
हे व्यसन आरोग्यासाठी चांगले नसतं. जास्त बीअर प्यायल्यामुळे लिव्हर खराब व्हायला सुरुवात होते. बिअरच्या एका कॅनमध्ये 153 कॅलरीज असतात. तुम्ही रोज रोज बीअर प्यायलीत तर फटाफट तुमचं वजन वाढू शकतं. अल्कोहोलच्या सेवनामुळे घसा आणि तोंडाचा कॅन्सर होण्याची शक्यता असते. याशिवाय इतरही अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.